Amravati जिल्ह्यातील अचलपूर परिसरात स्थानिकांमध्ये रोजगार निर्मितीसाठी उद्योगांना चालना देण्याच्या आवश्यकतेबाबत जलसंपदा व कामगार राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यामुळे अचलपूर चांदूर बाजार परिसरात 3 MIDCच्या उभारणीला मान्यता मिळाली आहे. त्यानुसार तोडगाव, भुगाव व चांदूर बाजार येथे औद्योगिक वसाहती आकारास येणार आहेत. अमरावती परतवाडा मार्गावरील भुगाव येथे 30 हेक्टर जमिनीवर MIDC उभारली जाईल. चांदूर बाजार हे तालुक्याचे ठिकाण असून ते दक्षिण उत्तर भागाला थेट रेल्वे मार्गाने जोडले गेले आहे. त्यामुळे तिथेही MIDC विकासाची गरज असल्याचे राज्यमंत्री कडू यांनी सांगितले. त्यानुसार तोडगाव, भुगाव व चांदूर बाजार येथे औद्योगिक वसाहतींचा विकास करण्यास मान्यता देण्यात आली.
काल दिनांक 27ला सन्माननीय आमचे सुभाषजी देसाई जे उद्योगमंत्री आहेत त्यांच्याकडे अचलपूर मतदारसंघातले आपण 3 प्रस्ताव त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्यामध्ये तोंडगाव MIDCला जी शेतकऱ्यांची सुपीक जमीन आहे 50-60 एकर, ते त्यांना परत करण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव होता. त्या बदल्यात जे काही तिथे उर्वरित जमीन आहे त्याच्यावर प्लॉट करणे आणि ते उद्योगासाठी मोकळे करणे, त्याला एक मान्यता आपल्याला भेटलेली आहे. दुसरं असं की भूगाव जे अमरावती ते परतवाडा रस्त्यावर भूगाव आहे तिथे 30 हेक्टर जमीन आहे, ते सुद्धा नव्यानं तिथे एक उद्योग MIDC निर्माण करण्याचं सुद्धा निश्चित झालेलं आहे, त्यालाही मान्यता दिलेली आहे. आणि चांदूर बाजार तालुक्यामध्ये कुठेही MIDC औद्योगिक क्षेत्र घोषित केलं नव्हतं, त्या ठिकाणी सुद्धा 30 हेक्टर जमिनीवर एक नवीन औद्योगिक क्षेत्र घोषित करण्याचा सुद्धा निर्णय झाला. आणि एक नाविन्यपूर्ण पुऱ्या महाराष्ट्राला एक आम्ही एक सूचना सुभाषजी देसाई यांना दिली का जसं आपण तालुक्यावर जिल्ह्यावर औद्योगिक क्षेत्र घोषित करतो, त्याच धर्तीवर जी 20 ते 25 हजार लोकसंख्येची गावं आहे मोठे जे ग्रामीण भागामध्ये, तिथे एक लघु उद्योग केंद्र म्हणजे ग्राम उद्योग केंद्र वसाहत निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून बचत गट असन, लहान कारागीर असन, कामगार असन, त्यांना 10-10, 20-20 एकराचं एक ग्राम उद्योग केंद्र एक प्रायोगिक तत्वावर आता आपण चांदूर बाजारला निर्माण करणार आहोत. त्याला सुद्धा देसाई साहेबांनी मंजुरात दिलेली आहे. म्हणून त्यांच्या या बाबतीत मी देसाई साहेबांचे आभार मानतो आणि त्यांना पुढील ही कारवाई तातडीने होईल अशी अपेक्षा पण करतो. जय हिंद, जय Maharashtra.
Vidarbha news bureau, Amravati.